मिरजकर तिकटी येथून श्री क्षेत्र नंदवाळकरता एक दिंडी निघते. तिचा मार्ग मिरजकर तिकटी ते उभा मारुती चौक ते तांबट कमान ते क्रशर चौक ते नवीन वाशी नाका ते पुईखडी असा असतो. खंडोबा तालमीसमोर या दिंडीमधील वारकरी उभा रिंगण सोहळा करतात आणि पुईखडी येथे मुख्य रिंगण सोहळा करतात. या दिंडीकरता आवश्यक त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये किरकोळ स्वरूपात वाहतुकीच्या मार्गांमध्ये बदल करण्यात येईल. श्री क्षेत्र नंदवाळ येथील आषाढी एकादशी यात्रेच्या निमित्ताने वाहतुकीच्या मार्गात करण्यात आलेले बदल आपण समजावून घेऊ. कोल्हापूर शहर फुलेवाडी येथून येणारी सर्व वाहतूक ही नवीन वाशी नाका येथून कळंबा साई मंदिरच्या दिशेने डायव्हर्ट करण्यात येईल. ही वाहतूक कळंबा, इस्पुर्ली ते शेळेवाडी फाटा या मार्गे पुढे रवाना होईल. कोल्हापूर शहराकडून कळंबा येथे येणारी आणि राधानगरीकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक ही नवीन वाशी नाक्याकडे न जाता कळंबा साई मंदिर येथून इस्पुर्ली ते शेळेवाडी फाटा या मार्गे पुढे रवाना होईल. राधानगरीकडून येणारी सर्व प्रकारची वाहतूक ही परिते फाटा येथे डायव्हर्ट करण्यात येईल. परिते फाटा ते ठिपकुर्ली ते शेळेवाडी फाटा ते इस्पुर्ली या मार्गे ही वाहतूक कोल्हापूरकडे रवाना होईल. हळदी फाटा येथील दुचाकी आणि चारचाकी वाहने कुर्डू मार्गे इस्पुर्लीकडून कोल्हापूरकडे रवाना होतील. नवीन वाशी नाका ते पुईखडी या मार्गावरील केवळ एका लेनवर पुईखडी रिंगण सोहळ्याकरता जाणाऱ्या दुचाकी आणि लहान चारचाकी वाहनांची वाहतूक दोन्ही बाजूने चालू असेल, तर एका लेनवर केवळ पायी चालणारे वारकरी असतील. पुईखडी येथून पुढे जाणाऱ्या दुचाकी वाहनांकरता हजारे पेट्रोल पंप येथे पार्किंगची सुविधा करण्यात आली आहे. हजारे पेट्रोल पंपच्या पुढे एकही वाहन सोडण्यात येणार नाही. हजारे पेट्रोल पंप ते खत कारखाना हा रस्ता पूर्णपणे नो पार्किंग झोन असेल. नंदवाळकरता जाणाऱ्या भाविकांची वाहने परिते फाटा येथून खत कारखान्यापर्यंत येतील. खत कारखाना येथे वाहने पार्क करून भाविक नंदवाळकडे पायी जातील. कानगाव फाट्याकडून नंदवाळकडे जाणारे भाविक जैताळ येथे म्हसोबा गल्ली येथे आपली वाहने पार्क करून नंदवाळपर्यंत पायी जातील. कोल्हापूर शहराकडून कळंबा मार्गे नंदवाळकडे येणारे भाविक आपली वाहने गिरगाव फाटा येथे दादू चौगले माळ येथे पार्क करून भीमाशंकर मंदिर मार्गे नंदवाळकडे पायी जातील. कोल्हापूर शहराकडून कळंबा मार्गे नंदवाळकरता येणारे भाविक आपली वाहने जैताळ येथील जैताळ विद्यामंदिर येथे पार्क करून नंदवाळपर्यंत पायी जातील. जैताळ विद्यामंदिर येथील पार्किंग पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर भाविक आपली वाहने चोरगे महाविद्यालय येथे पार्क करून नंदवाळपर्यंत पायी चालत जातील. नंदवाळ फाटा, जैताळ फाटा, गिरगाव फाटा आणि जैताळ गावातील ओढा येथून एकही वाहन नंदवाळकडे जाणार नाही. या मार्गे सर्व भाविक केवळ पायी चालत जातील.
श्री क्षेत्र नंदवाळ येथील आषाढी एकादशी यात्रेच्या निमित्ताने दर्शन रांग व इतर महत्त्वाची माहिती आपण समजावून घेऊ. कोल्हापूर शहरातून नवीन वाशी नाकामार्गे येणारे भाविक राधानगरी रोडने हजारे पेट्रोल पंप येथे आपली दुचाकी वाहने पार्क करून नंदवाळ फाट्याकडून पायी चालत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे जातील. राधानगरी येथून येणारे भाविक हे परिते मार्गे खत कारखाना येथे आपली वाहने पार्क करून नंदवाळ फाट्याकडून पायी चालत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे जातील. कोल्हापूर शहरातून कळंबा मार्गे येणारे भाविक हे गिरगाव फाटा येथील दादू चौगले माळ, जैताळ फाटा येथील जैताळ विद्या मंदिर आणि चोरगे महाविद्यालय येथे आपली वाहने पार्क करून पायी चालत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे जातील. नंदवाळ फाटा, जैताळ फाटा येथून येणारे सर्व भाविक हे ग्रामपंचायतीच्या झिगझॅग दर्शन रांगेमध्ये येतील. तेथून ते क्रमाक्रमाने भीमराव पाटील, शंकर पाटील यांच्या निवासस्थानाच्या बाजूने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या डाव्या बाजूने दर्शन मंडपामध्ये येतील. दर्शन मंडपामधून क्रमाक्रमाने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये दर्शन घेऊन मंदिराच्या उजव्या बाजूने गुरव गल्लीमधून मुख्य रस्त्यावर बाहेर पडतील. मुखदर्शन घेणारे भाविक हे झिगझॅग रांगेत न जाता पाटील गल्लीतून मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ येतील आणि मुखदर्शनाच्या रांगेमधून मुखदर्शन घेऊन मंदिराच्या उजव्या बाजूने गुरव गल्लीतून बाहेर पडतील. कोल्हापूर पोलीस दलातर्फे सर्व भाविकांना विनम्र विनंती करण्यात येते की पोलिसांनी दिलेल्या निर्देशांचे, सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे, प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.